माजी नगरसेवक अविनाश थोरात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संगमनेर तालुका कार्यवाहक ज्ञानेश्वर थोरात यांच्या जागेसंदर्भातील वाद न्यायालयात चालू आहे. तो त्यांचा वैयक्तिक वाद आहे. मात्र त्या वादातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर काही जण राजकीय द्वेषभावनेतून विनाकारण चिखलफेक करीत आहेत. त्यांची पोलीस प्रशासनानं कसून चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करत राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर इथून पुढे जर कोणी असे बिनबुडाचे आरोप करत असेल तर ते सहन केले जाणार नाही, असा इशारा संगमनेरमधील विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. संगमनेर शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संघ परिवारातील कार्यकर्त्यांवर सातत्यानं खोट्या केसेस आणि वैयक्तिक बदनामीचा प्रकार घडत असल्यामुळे विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते चांगलेच संतप्त झाले होते. सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकात एकत्रित येऊन संगमनेर शहर पोलिसांना निवेदन देण्यासाठी गेले. त्यावेळी पतितपावन संघटनेचे प्रांताध्यक्ष एफ झेड तथा सोपानराव देशमुख, भाजप माजी शहर अध्यक्ष श्रीराम गणपुले, शहराध्यक्ष पायल ताजने, पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखडी, योगीराज परदेशी यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शहाऐंशी सालानंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येनं हिंदू तरुण या ठिकाणी जमा झाला.
जो हिंदू हित की बात करेगा वही देश में राज करेगा.
शहाऐंशी सालापर्यंत, एकोणऐंशी सालापर्यंत माझा निम्मा मुक्काम पोलीस स्टेशनला असायचा आणि मग त्यावेळेला हे सगळे कार्यकर्ते हात वर केला की हजारोच्या संख्येनं येत असायचे. आज देखील आपण आलेला आहात, मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाल्यापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बदनाम करण्याकरता, त्याला नष्ट करण्याकरता अनेक तऱ्हेचे प्रयत्न झाले. एकदा लोकसभेमध्ये नेहरू म्हणले होते, I want to crush the Sangh. त्यावेळेला श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणले होते, we don't want to crush anybody, we want to crush this crushing mentality. अशा स्वरूपाची त्यावेळेला नेहरूंच्या विरोधामध्ये देखील श्यामाप्रसाद मुखर्जी नावाचा संघाचा स्वयंसेवक या ठिकाणी मोठ्या ताकदीने उभा होता. आणीबाणीचा काळ आपण पाहिला. या आणीबाणीच्या काळामध्ये अनेक घरं उद्ध्वस्त झाली, अनेक घरं भिकेला लागली, अनेकांच्या घरामध्ये मृत्यू झाला, परंतु त्या मृत्यूच्या वेळेला अंत्यदर्शनाला देखील जाण्याची परवानगी या ठिकाणी अनेकांना मिळाली नाही. वस्तुस्थिती आहे. सव्वीस अकराला दहा पाकिस्तानी आले आणि आमच्या मुंबईवरती हल्ला केला.
तुम्हाला माहित नसेल, याच्यावर एका वर्तमानपत्रानं, उर्दू वर्तमानपत्रानं एक पुस्तक काढलंय, आर एस एस ची साजिश. म्हणजे तो जर अजमल कसाब पकडला नसता तर हे सगळं आर एस एस न केलंय. अशा तऱ्हेची वस्तुस्थिती, अशा तऱ्हेची परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला असता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे म्हणून या ठिकाणचा हिंदू जिवंत आहे, ही भूमिका आपण लक्षात घ्या. या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कुणाच्याकडून काही घेतलेलं नाही, परंतु या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आजीवन या ठिकाणी काम करतायत. आमचा मग उत्तर प्रदेशातले योगी असतील, मोदी असतील, हे सगळे संघाचे कार्यकर्ते आहेत. यांनी प्रचारक म्हणून अनेक वर्ष काम केलंय आणि पूर्वी आम्हाला वाचवणारं कोणी नसतं. आता या ठिकाणी तुम्हारे घर के सामने हमारा घर खडा है आणि याचं काही लोकांना दुःख होतंय, काही लोकांना वैषम्य वाटतंय. ही वस्तुस्थिती आपण समजावून घ्या. आज हिंदू समाज अनेक पद्धतीनं हिंदूंच्याकडूनच मोठ्या प्रमाणावरती हिंदू समाजाचा हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी विरोध आहे. आमची मंदिरं बघा, काय अवस्था आहे त्या मंदिरांमध्ये. आमची मंदिरं जुगारीचे अड्डे झालेत. आमच्याकडचं इंदिरानगरचं एक मंदिर आहे, हा जुगारीचा अड्डा झालाय. हे जेव्हा सांगायला गेलो तेव्हा माझ्यावर तलवारीनं वार करण्याचा प्रयत्न झाला. कुणाचं मशिदीमध्ये जाऊन जुगार नाही खेळू शकत, चर्चमध्ये जाऊन जुगार खेळू शकत नाही, गुरुद्वारात जुगार खेळू शकत नाही. आमच्या मंदिरामध्ये मात्र जुगार चालतंय, गांजा चालतो, दारू चालते. हे सगळं हिंदू समाज कसा सहन करतो? म्हणून बाकीचे आमचे शत्रू काय असतील ते असू द्या, परंतु आमचा शत्रू जो आमचाच माणूस आहे त्याच्या विरोधामध्ये आपल्याला उभं राहिलं पाहिजे. एखाद्या माणसाचं काही जर असेल तर संघाचं नाव घ्यायचं काही कारण नाही. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत संघाला चिडवण्याचा प्रयत्न केला त्यांची राख देखील लोकांना पाहायला मिळाली नाही. ही वस्तुस्थिती आपण समजावून घ्या. पूर्वीच्या काळी आमची संख्येला छोटे होतो, पूर्वीच्या काळी आमची सत्ता नव्हती, आज आमच्याकडे सत्ता आहे. तरी पण या ठिकाणी अशा पद्धतीनं जर कुणी आमच्याशी वागणार असेल तर त्याचं जशास तसं उत्तर आम्हाला द्यावं लागेल. म्हणून आम्हाला महत्वाची गोष्ट अशी आहे, आमची मंदिरं जी आहेत त्या मंदिरांचं संरक्षण केलं पाहिजे. या संगमनेरमध्ये ड्रग्जचा मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार होतोय. नीट आपण लक्षात घ्या, सगळे पोलीस स्टेशन ऐकताय. या संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्जचा व्यापार होतोय आणि या ड्रग्जच्या व्यापारामध्ये काही पुढारी मंडळी अडकलेली आहेत, काही त्यांचे कार्यकर्ते अडकलेले आहेत. याचा बंदोबस्त जो आहे तो बंदोबस्त जर पोलीस करणार नसतील तर आपल्याला तो बंदोबस्त करावा लागेल. आणि संघाच्या पाठीमागे कुणी लागू नये. शंभर वर्षाचा काळ आहे, शंभर वर्षामध्ये आम्ही खूप सहन केलाय. त्या देशाची फाळणी झाली त्यावेळेला संघाचे अनेक प्रचारक त्या ठिकाणी हिंदूंना वाचवण्याकरता बळी गेलेले आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर संघाला कोणी बोट लावित असेल तर ते बोट कापण्याची ताकद या संघामध्ये आहे, हे आपण नीट समजावून घ्या.
आणि म्हणून आपल्या सर्वांना एक सांगायचं की आपण हिंदू म्हणून आमच्याकडे काय आहे, हिंदू म्हणून आमची ओळख काय आहे, आमची मंदिरांची अवस्था काय आहे, आमचे सण जे होतात त्या सणांच्या मध्ये कुणी आडवे येतात. या ठिकाणी गोहत्या मोठ्या प्रमाणावरती होते आणि ही गोहत्या आम्ही थांबू शकत नाही. कायदा झाला तरी याची कारणं काय आहेत ते आपण समजून घ्या. या गोहत्येमधून काही पुढाऱ्यांना पैसा मिळतोय का, या गोहत्यामधून काही पुढाऱ्यांच्या दलाल आहेत त्या दलालांना पैसा मिळतोय का, याचा विचार आपण केला पाहिजे. एवढ्या वर्ष गोहत्या चालू आहे, परंतु या गोहत्याच्या संदर्भामध्ये पकडलेल्या कुठल्याही माणसाला मोकोका लागला नाही, कुठलाही माणूस तुरुंगामध्ये गेला नाही. तेवढी चातुर्मातुर केस होते आणि नंतर तो मनुष्य परत दुसऱ्या गोहत्याचा करण्यासाठी तो मोकळा होतोय. या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी करण्याची गरज आहे. मुळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवकाचा कार्यकर्ता काय विशिष्ट भूमिका घेऊन उभा आहे, त्याच्यावरती कुठल्याही महिलेची छेडछाड केल्याचा आरोप जर कोणी करीत असेल तर तो सहन केला जाणार नाही. कोण महिलांच्या संबंधी कसं वागतंय याचे आमच्याकडे देखील पुरावे आहेत. कोणी गाड्या लुटल्या आणि त्या लुटलेल्या गाड्यांचा माल कुठं वापरला गेला याची माहिती आम्हाला देखील आहे. या सगळ्या गोष्टी जर बाहेर काढायच्या ठरल्या तर अनेक लोक हद्दपार होतील. परंतु आपण काही विशिष्ट नक्की संयम बाळगतोय आणि या संयमाचा अर्थ कुणी असा वेगळा घेऊ नये ही विनंती या ठिकाणी करतो. आपण आज मोठ्या संख्येने जमा झालात. कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही संघटनेच्या कार्यकर्त्याला जर या ठिकाणी कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या विरोधामध्ये आपण एकत्रितपणानं या ठिकाणी लढा दिला पाहिजे. संघाच्या ज्या विविध क्षेत्राच्या संस्था आहेत, मग विश्व हिंदू परिषद असेल किंवा धर्मजागरण संस्था असेल, बजरंग दल असेल, या सगळ्यांच्या पाठीमागे ताकदीनं आपण उभं राहिलं पाहिजे. आज जर आपण उभं राहिलो नाही तर भविष्य काळामध्ये उभं राहायला जागा देखील मिळणार नाही, याची जाणीव प्रत्येकानं ठेवा आणि त्या पद्धतीनं आपली कार्यपद्धत जी आहे ती कार्यपद्धत आपण अंमलात आणा, ही भूमिका या ठिकाणी मी सांगतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आपण आता यानंतर यांना निवेदन देणार आहोत. या निवेदनातून काय नेमकं निश्चित होत आहे ते आपल्याला बघावं लागेल आणि आपण सदैव या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप करण्याची गरज आहे. आपण या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं एकदा स्वागत करतो आणि सगळ्यांना आभार मानतो. जय श्रीराम.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.